त्या भिक्याला मी सोडत नाही आता बघ.
काय झालं लाल्या? कोर्टात काय भांडण बिंडण झालं का काय?
अरे भांडण काय म्हणताय सासूबाई, जवळजवळ फायटिंगच म्हणायला हवी. कोर्टातली जमिनीची केस हरलोय आपण.
अगं बाई, बघितलंस काय पायगुण म्हणायचं या पोरीचा? जन्माला आली ती बापाला हरवूनच.
अरे दीपू बेटा, तुला मुलगी झाली.
हो
हो, मुलगा झाला असता तर घराण्याला वारस तरी मिळाला असता. त्यातून तुझ्या बायकोला मंगळ. कसला मेला मुलीचा पायगुण.
आई, यामध्ये पायगुणाचा आणि मंगळाचा काही एक संबंध नाहीये. ती जमिनीची केस गेले 7-8 वर्ष कोर्टात चालू आहे.
पण या मुलीच्या जन्माच्याच वेळेला नेमका निकाल उलटा कसा काय लागला?
भाऊजी जरा बाहेर चालता का?
बाहेर जाऊन काय होणार आहे?
नाही, निकाल उलटा कसा लागतो त्याचं प्रात्यक्षिक दाखल असतं तुम्हाला.
काय गरज नाही त्याची, माझा जन्मच उलटीकडचा आहे. पायाळू आहे मी, पायाळू.
म्हणूनच नको तिथं लाता झाडता.
तुझ्यासारखी दुसऱ्यांची घरं झाडण्यापेक्षा चांगलं आहे नाही का ते?
लाल्या, तू आमच्या घरगुती विषयात नाक खुपसू नकोस.